राज्यात खूप पाऊस झाला मग आता राज्यात परिस्थिती काय राहणार आहे तर राज्यात सर्वप्रथम आपण मुंबईकर पुणेकरांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन मुंबई पुणे नाशिककडं अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत दररोज विखुरलेल्या विखुरलेला स्वरूपाचा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई पुणे नाशिकच्या सर्व जनतेने हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर मग परत राज्यातल्या मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची काय परिस्थिती आहे तर आता हे ना जवळपास तेवीस तारखेपर्यंत म्हणजे अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा अहि त्याच्यानंतर जालना संभाजीनगर हिंगोली नांदेड वाशिम आणि त्याच्यानंतर आयल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये आणखीन जवळपास राज्यात जवळपास तीन ते चार दिवस आणखीन दररोज विखुरलेला स्वरूपात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि मराठवाड्याच्या बाजूच्या अहिल्यानगर जिल्हा आणि तसे सोलापूर जिल्हा आणि इकडे वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष कारण की जवळपास आता हे जे आता पाऊस पडणार आहे चार दिवस मराठवाड्याकडे जर जास्त मराठवाड्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा पश्चिम महाराष्ट्रात देखील पडणार आहे पण थोडंफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष येतात मग त्याच्यानंतर काय होणार आहे तर त्याच्यानंतर पाऊस तेवीस तारखेच्या नंतर थोडा थोडा कमी होणार आहे परत एकदा राज्यामध्ये परत पुन्हा एकदा शेवटच्या आठवड्यामध्ये परत एकदा पावसाचं चांगलं वातावरण होणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी परत काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडं चांगला मुसळधार पाऊस पडेल म्हणून ते अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेचा देखील सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या पावसाचा जोर ओसरणार आहे मात्र चांगलं सूर्यदर्शन होईल आणि रात्रीच्याला भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि विदर्भ पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भामध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे आता अठरा एकूण अठरा तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत दररोज म्हणजे दिवसभर ऊन पडण सूर्यदर्शन राहील आणि त्याच्यानंतर काही भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर पाऊस सुरू आहे आणि काही ठिकाणी मात्र रात्री त्याला पाऊस पडेल पण सर्व दूर विदर्भात पाऊस नसणार आहे नसणार नसणार आहे फक्त काय होईल भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अठरा ते तीस तारखेचा अंदाज विदर्भातले सहा पाच अकरा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा चंद्रपूर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया म्हणजे ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात म्हणजे अठरा तेवीसच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण पूर्व हिद पश्चिम हिंद मात्र सत्तावीस तारखेच्या नंतर मात्र काही काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडेल म्हणून हे तात्पुरता अंदाज अंदा म्हणजे माहीत असा म्हणून हे लक्ष द्या नेमकं कोणत्या भागात जास्त राहील त्याचा अंदाज पुन्हा परत पुढच्या व्हिडीओमध्ये दिला जाईल फक्त आता राज्यात फक्त ह्या चार अठरा ते बावीसच्या दरम्यान फक्त राज्यात मराठवाड्यातच काही काही भागामध्ये थोडा कमी कमी अधिक आणि राज्यात खूप पाऊस झाला मग आता पर राज्यात परिस्थिती काय राहणार आहे तर राज्यात सर्वप्रथम आपण मुंबईकर पुणेकरांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन मुंबई पुणे नाशिककडं अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत दररोज विखुरलेल्या स्वरूपाचा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई पुणे नाशिकच्या सर्व जनतेने हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर मग परत राज्यातल्या मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची काय परिस्थिती आहे तर आता हे ना जवळपास तेवीस तारखेपर्यंत म्हणजे अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा अहि त्याच्यानंतर जालना संभाजीनगर हिंगोली नांदेड वाशिम आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये आणखीन जवळपास राज्यात जवळपास तीन ते चार दिवस आणखीन दररोज विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि मराठवाड्याच्या बाजूच्या अहिल्यानगर जिल्हा तसे सोलापूर जिल्हा आणि इकडे वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा कारण की जवळपास आता हे जे आता पाऊस पडणार आहे चार दिवस मराठवाड्याकडे जर जास्त मराठवाड्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणून म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा मग त्याच्यानंतर काय होणार आहे तर त्याच्यानंतर पाऊस तेवीस तारखेच्या नंतरच्या आठवड्यामध्ये परत एकदा पावसाचं चांगलं वातावरण वात होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या पावसाचा जोर आहे दिवसा मात्र चांगलं सूर्यदर्शन होईल आणि रात्रीच्याला भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि विदर्भ पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे आता अठरा एकूण अठरा तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत दररोज म्हणजे दिवसभर ऊन पडन सूर्यदर्शन राहील आणि त्याच्यानंतर काही भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर पाऊस सुरू होईल आणि काही ठिकाणी मात्र रात्री त्याला पाऊस पडेल पण सर्व दूर विदर्भात पाऊस नसणार आहे नसणार नसणार आहे फक्त काय होईल भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अठरा ते तीस तारखेचा अंदाज विदर्भातले सहा पाच अकरा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा चंद्रपूर चंद्रपो चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया म्हणजे ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आमदार लक्ष द्यायचा म्हणजे अठरा तेवीसच्या दरम्यान ते विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र सत्तावीस तारखेच्या नंतर मात्र काही काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडेल म्हणून हे तात्पुरता अंदाज म्हणजे माहीत असा म्हणून हे लक्षात घ्या नेमकं कोणत्या भागात जास्त राहील त्याचा अंदाज पुन्हा परत पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल फक्त आता राज्यात फक्त ह्या चार अठरा ते बावीसच्या दरम्यान फक्त राज्यात मराठवाड्यातच काही काही भागामध्ये थोडा कमी कमी अधिक प्रमाणात पाऊस आणि राज्यात खूप पाऊस झाला मग आता राज्यात परिस्थिती काय राहणार आहे तर राज्यात सर्वप्रथम आपण मुंबईकर पुणेकरांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन मुंबई पुणे नाशिक अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत दररोज विखुरलेला स्वरूपाचा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई पुणे नाशिकच्या सर्व जनतेने हा अंदाज त्याच्यानंतर मग परत राज्यातल्या मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची काय परिस्थिती आहे तर आता हे ना जवळपास तेवीस तारखेपर्यंत म्हणजे अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा अहि त्याच्यानंतर जालना संभाजीनगर हिंगोली नांदेड वाशिम आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये आणखीन जवळपास राज्यात जवळपास तीन ते चार दिवस आणखीन दररोज विखुरलेला स्वरूपात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि मराठवाड्याच्या बाजूच्या अहिल्यानगर जिल्हा आणि तसे सोलापूर जिल्हा आणि इकडे वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात कारण की जवळपास आता हे जे आता पाऊस पडणार आहे चार दिवस मराठवाड्याकडे जरा जास्त मराठवाड्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष पश्चिम महाराष्ट्रात देखील पडणार आहे पण थोडंफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाजला घेतला मग त्याच्यानंतर काय होणार आहे तर त्याच्यानंतर पाऊस तेवीस तारखेच्या नंतर थोडा थोडा कमी होणार आहे परत एकदा राज्यामध्ये परत पुन्हा एकदा शेवटच्या आठवड्यामध्ये परत एकदा पावसाचं चांगलं वातावरण होणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी परत काही भागा म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडं चांगला मुसळधार पाऊस पडेल म्हणून ते अठ्ठावीसशे एकोणतीस तीस तारखेचा देखील सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या पावसाचा जोर ओसरणार आहे दिवसा मात्र चांगलं सूर्यदर्शन होईल आणि रात्रीच्याला भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि विदर्भ पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भामध्ये अठरा जिल्ह्यामध्ये म्हणजे आता अठरा एकूण अठरा तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत दररोज म्हणजे दिवसभर ऊन पडण सूर्यदर्शन राहील आणि त्याच्यानंतर काही भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर पाऊस सुरू होईल आणि काही ठिकाणी मात्र रात्री त्याला पाऊस पडेल पण सर्व दूर विदर्भात पाऊस नसणार आहे नसणार नसणार आहे फक्त काय होईल भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अठरा ते तेवीस तारखेचा अंदाज विदर्भातले सहा पाच अकरा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा चंद्रपूर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया म्हणजे ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हामजार लक्ष द्यायचा म्हणजे अठरा तेवीसच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे म्हणून हाजा लक्ष द्यायचा पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र सत्तावीस तारखेच्या नंतर मात्र काही uh, काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडेल म्हणून हे तात्पुरता अंदाज म्हणजे माहीत असा म्हणून हे लक्षात घ्या नेमकं कोणत्या भागात जास्त राहील त्याचा अंदाज पुन्हा परत पुढच्या मध्ये दिला जाईल फक्त आता राज्यात फक्त ह्या चार अठरा ते बावीसच्या दरम्यान फक्त राज्यात मराठवाड्यातच काही काही भागामध्ये थोडा कमी अधिक प्रमाणात पाऊस आणि राज्यात खूप पाऊस झाला मग आता राज्यात परिस्थिती काय राहणार आहे राज्यात कर, राज्या वीश, वीश, आ, तर राज्यात सर्वप्रथम आपण मुंबईकर पुणेकरांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन मुंबई पुणे नाशिकडं अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत दररोज विखुरलेला स्वरूपाचा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई पुणे नाशिकच्या सर्व जनतेने हा अंदाज त्याच्यानंतर मग परत राज्यातल्या मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची काय परिस्थिती आहे तर आता हे ना जवळपास तेवीस तारखेपर्यंत म्हणजे आठ तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा अहिर आणि त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या पट्या जवळपास राज्यात जवळपास तीन ते चार दिवस आणखीन दररोज विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि मराठवाड्याच्या बाजूच्या अहिल्यानगर जिल्हा आणि तसेच सोलापूर जिल्हा आणि इकडं वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष कारण की जवळपास आता हे जे आता पाऊस पडणार आहे चार दिवस मराठवाड्याकडे जरा जास्त मराठवाड्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पश्चिम महाराष्ट्रात देखील पडणार आहे पण थोडंफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर काय होणार आहे तर त्याच्यानंतर पाऊस तेवीस तारखेच्या नंतर थोडा थोडा कमी होणार आहे परत एकदा राज्यामध्ये परत पुन्हा एकदा शेवटच्या आठवड्यामध्ये परत एकदा पावसाचं चांगलं वातावरण होणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी परत काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडं चांगला मुसळधार पाऊस पडेल म्हणून ते अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेचा देखील सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या पावसाचा जोर ओसरणार आहे मात्र चांगलं सूर्यदर्शन होईल आणि रात्रीच्याला भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षायचा आणि विदर्भ पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भामध्ये सहापाच पूर अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे आता अठरा एकूण अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत दररोज म्हणजे दिवसभर ऊन पडण सूर्यदर्शन राहील आणि त्याच्यानंतर काही भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर पाऊस सुरू होईल आणि काही ठिकाणी मात्र रात्री त्याला पाऊस पडला पण सर्व दूर विदर्भात पाऊस नसणार आहे नसणार नसणार आहे फक्त काय होईल भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अठरा तेवीस तारखेचा अंदाज विदर्भातले सहा पाच अकरा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा अ यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा चंद्रपूर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष म्हणजे अठरा ते तेवीसच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण पूर्व हिद पश्चिम हिदाबाद मात्र सत्तावीस तारखेच्या नंतर मात्र काही काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडेल म्हणून हे तात्पुरता अंदाज म्हणजे माहीत असा म्हणून हे लक्षात द्या नेमकं कोणत्या भागात जास्त राहील त्याचा अंदाज पुन्हा परत पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जा जाईल फक्त आता राज्यात फक्त ह्या चार अठरा ते बावीसच्या दरम्यान फक्त राज्यात मराठवाड्यातच काही काही भागामध्ये थोडा कमी कमी अधिक प्रमाणात पाऊस पड आणि राज्यात खूप पाऊस झाला मग आता राज्यात परिस्थिती काय राहणार आहे तर राज्यात सर्वप्रथम आपण मुंबईकर पुणेकरांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन मुंबई पुणे नाशिककडं अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत दररोज विखुरलेल्या स्वरूपाचा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई पुणे नाशिकच्या सर्व जनतेने हा अंदाज त्याच्यानंतर मग परत राज्यातल्या मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची काय परिस्थिती आहे तर आता हे ना जवळपास तेवीस तारखेपर्यंत म्हणजे अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर जालना संभाजीनगर हिंगोली नांदेड वाशिम आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये आणखी जवळपास राज्यात जवळपास तीन ते चार दिवस आणखीन दररोज विखुरलेला स्वरूपात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि मराठवाड्याच्या बाजूच्या अहिल्यानगर जिल्हा आणि तसेच सोलापूर जिल्हा आणि इकडे वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतात कारण की जवळपास आता हे जे आता पाऊस पडणार आहे चार दिवस मराठवाड्याकडे जरा जास्त मराठवाड्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पश्चिम महाराष्ट्रात देखील पडणार आहे पण थोडंफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आमदार घेतला मग त्याच्यानंतर काय होणार आहे तर त्याच्यानंतर पाऊस तेवीस तारखेच्या नंतर, नंतर, तेवी नंतर थोडा थोडा कमी होणार आहे परत एकदा राज्यामध्ये परत पुन्हा